शैलेश भाऊ, आपण वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष आहात. आज नगर परिषद निवडणुकीसाठी आपले उमेदवार घेऊन आपण नगर परिषद कार्यालयात, निवडणूक कार्यालयात आलात आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि किती उमेदवार आपण दाखल करत आहात?
प्रथमतः सगळ्यांना जय भीम. पुन्हा महाराष्ट्रामध्ये नगरपालिकेची रणधुमाळी चालू आहे आणि आजच्या दिवशी नगरपालिकेमध्ये शेवटचा दिवस आहे नॉमिनेशन फॉर्म भरण्याचा. आज ambajoga नगरपालिकेसाठी नगराध्यक्ष आणि 7 नगरसेवकाचे आम्ही फॉर्म भरतोय. ambajoga नगरपालिकेसाठी आम्ही 7 नगरसेवकाचे आणि 1 नगराध्यक्षाचा फॉर्म भरण्यासाठी आलेलो आहे.
आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कोण आहेत?
आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार वंचित बहुजन आघाडीचे धडाडीचे आणि सक्रिय कार्यकर्ते आणि पदाधिकारी माननीय राहुल मस्के यांचा आम्ही नगराध्यक्ष पदासाठी फॉर्म भरतोय आणि इतर 7 नगरसेवक पदासाठी आम्ही फॉर्म भरणार आहोत.
वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष आहात. आपल्या नगराध्यक्षासह सर्व नगरसेवकाला घेऊन आपण उमेदवारी दाखल करण्यासाठी नगर परिषद कार्यालयामध्ये आलात, काय वाटते आपल्याला?
या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी तर्फे ambajoga नगरपरिषद निवडणूक 2025च्या अनुषंगाने 7 नगरसेवक आणि 1 नगराध्यक्षाचा आम्ही फॉर्म भरत आहेत. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे शहरातील नगर परिषदमध्ये आम्ही हे उमेदवार उतरवित आहेत. कुठल्याही युती आघाडीचा प्रस्ताव साहेबांनी आदेश दिल्यानंतरच विचार केला जाईल. सद्यस्थितीमध्ये आम्ही स्वबळावर ही नगर परिषदेची निवडणूक लढवत आहात.